नमस्ते सर, अ, नाव सांगा सर तुमचं.
नमस्ते. प्रमोद मोहन पगार.
कुठून आला?
नाशिकहून आलो आहे.
काय त्रास होतो सर तुम्हाला?
माझ्या डाव्या गुडघ्याला जास्त त्रास व्हायचा, पण दोन्ही दुख दुखायचे, पण डाव्याला अतिशय वेदना व्हायच्या. मी एक पाच मिनिट जरी चाललो तरी मला थांबावं लागायचं किंवा बसून घ्यावं लागायचं.
हां, आता ही किती वेळ आहे तुमची?
ही सेकंड सिटिंग आहे जवळजवळ मला.
सेकंड. आपण पहिल्यांदा व्हिडिओ बनवत नाही, कारण गुण किती आला किती नाही. आता तात्विक कसं घरी हात पाय दाबले तरी झोप येते.
हो.
आता ट्रीटमेंट दिले स्वाभाविक आहे, कोणाला थोडं बरं वाटणारच आहे.
बरोबर.
पण आपण फर्स्ट टाइम व्हिडिओ बनवत नाही, सेकंड टाइम बनवतो, म्हणजे कळतं पेशंटला किती गुण आला किती नाही.
एक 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 बरोबर आहे.
किती फरक पडला सर तुम्हाला सांगा?
पहिल्या सिटिंगच्या वेळी मला चाळीस टक्के रिलीफ मिळाले होते, त्यामुळे मी आता सेकंड घ्यायचं ठरवलं होतं. आता सेकंड सिटिंग घेतल्यानंतर मला जवळजवळ साठ ते सत्तर टक्के रिलीफ मिळालेली आहे.
हो.
आणि जे माझ्या गुडघ्यात नाही चालण्यात तर खूपच फरक फरक पडला आहे.
आणि चालण्यात किती बदल झाला सर तुमचा?
आधी मला चालताच येत नव्हतं, थोडं जरी म्हटलं तर चालेल, पण आता जवळजवळ मी मागच्या सिटिंगमुळे एक ते दीड किलोमीटर चालायला लागलो होतो.
हां हां
आता इथून गेल्यानंतर आता किती होतं परत बघू आपण.
हो. याच्या दवाखाने काय केले सर?
त्याआधी भरपूर मी जॉनी बसते जॉनी महिन्याला केली होती, एक महिना कंटिन्यू दररोजची जॉनी बसते करायचो मी. पुण्याचा पण एक डॉक्टरांचा कोर्स केला मी एक महिन्याचा, त्यांनी ते ऑइलिंग वगैरे पे करून तिकडे त्यावेळी गेलो तर काहीच फरक पडला नाही मला त्यावेळी.
हां हां किती फरक पडला साधारण? नाही ना.
फक्त टेम्पररी रिलीफ मिळायचं, पण ॲज it राहायचं नंतर.
हां, आता माझ्यावर किती फरक वाटला मग तुम्हाला?
आता माझं आत्ता येतो सेकंड सिटिंगला तर मला साठ ते सत्तर टक्के रिलीफ मिळत आहे मला.
आनंद वाटला का ट्रीटमेंटचा इतरपेक्षा आणि माझ्यामध्ये बदल वाटला का तुम्हाला?
एकदम एकदम शुअर शुअर बाहेर मेडिसिन घेण्यापेक्षा खूपच चांगलं आहे. <laughs> शंभर टक्के.
बदल वाटला का तुम्हाला? इतर नाशिकच्या पेशंटसाठी काय सांगू इच्छिता? नाशिकहून आले का तुम्ही?
हो, नाशिक मी जरूर इथून आता भरपूर पेशंट मी इकडे पाठवले, नाशिक गुडघ्यांचे भरपूर पेशंट आहे माझ्याकडे.
काय व्हिडिओद्वारे काय मेसेज देऊ शकता नाशिकच्या पेशंटसाठी, नाशिककरांसाठी?
मी लोकांना एक एक नाशिककरांना सांगून मेडिसिन वगैरे घेण्यापेक्षा किंवा गुडघ्यांचे ऑपरेशन करण्यापेक्षा एकदा तरी प्रत्येकाने ते व्हिजिट द्यायला हरकत नाही.
हां हां, एकदा तरी मी व्हिडिओ टाकतो ना, एकदा यायला तर विसराल, खरं आहे का ते?
नक्की नक्की नक्कीच खूप फरक पडेल तिथे, एकदा आवश्यक भेट द्यावी प्रत्येकाने.
हो हो, thank you. Pain relief Datta Ashram Chondi Anath Ashram trust Chondi.
Okay, thank you sir, thank you.